ओम नमः शिवाय. श्री बनेश्वर प्रसन्न. गाव बनसारोळा, तालुका केज, जिल्हा बीड. कवी श्री सतीश गोरे सर. अटळ भविष्य आदर्श गाव बनसारोळा, अखंड हरिनाम कालाह. आदर्श गाव बनसारोळा, सत्यार्थ रामायण. कवी सतीश बनसारोळा. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. अखंड हरिनाम कालाह, अखंड हरिनाम कालाह, अखंड हरिनाम सप्ताह. हरी जो हरवितो असत्या, हरी जो तारितो सत्या. रामनाम हरीचे नाम, रामात सत्याचा आयाम. रामाने मनाचा व्यायाम. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. मुखी नाम स्वागता राम राम, जगी राम जागता राम राम. बनसारोळा नगरीत राम सप्ताह, असो अखंड हरिनाम कालाह. सतीश संदेश तसे जगाला, सतीश संदेश तसे गावाला. अखंड हरिनाम सप्ताहाला, सप्ताहाचा करा अखंड कालाह. रामनाम अखंड हर सप्ताह. सतीश संदेश तसे गावाला, नको खर्च कर्मकांडाला, नको बिदागी महाराजाला. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. खर्च करा पांदन मुक्तीसाठी, खर्चा पैसा व्यसन मुक्तीसाठी. शिष्यवृत्ती द्या दत्त विद्यार्थ्यांसाठी, शिष्यवृत्ती द्या विद्यार्थ्यांसाठी, गाव आदर्श बनविण्यासाठी. मी जनार्दनाला मागणे मागतो, मार्ग ईश्वरीय स्वर्गाचा आणितो. सतयुगाचा काळ संभवतो, अधपतनातून वाचवतो. सप्ताहाचे सत्कार्य असावे चिरस्थायी, बनसारोळा विकसित व्हावा स्वभावी. सतीश संदेश तसे गावाला, नको खर्च कर्मकांडाला, नको बिदागी महाराजाला. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. मी मागणे भलतेच मागतो, भिक्षाम देही भिक्षाम देही, सत्य बाणवा आत्मदेही. मी मागणे भलतेच मागतो, होऊन एक बैरागी, होऊन एक त्यागी. मी सत्य वचन तुला मागतो, हे गावा सुधारास मी जागतो. सप्ताहाचा अर्धा तरी भाग जनहितार्थ खर्च कर, हे वचन तुला मागतो.
सप्ताहाचा अर्धा तरी भाग जनहितार्थ खर्च कर हे वचन तुला मागतो. सप्ताहाचा अर्धा तरी भाग विद्यार्थ्यांसाठी खर्च कर, शिष्यवृत्ती तुला मागतो. सप्ताहाचा अर्धा तरी भाग हगणदारी मुक्तीसाठी मागतो. सप्ताहाचा अर्धा तरी भाग व्यसनमुक्तीसाठी मागतो. सप्ताहाचा अर्धा तरी भाग भुकेल्यास अन्नदानार्थ मागतो. आरोग्यासाठी मागणी मागतो. सप्ताहाचा अर्धा तरी भाग गाव आदर्श करण्या मागतो. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. अटळ भविष्य. सत्य आणि ईश्वर यात काहीच अंतर नाही. जो सत्याशी समरस होतो त्याचा ईश्वराशी साक्षात्कार होतो. सत्य म्हणजे धर्म, तर असत्य म्हणजे अधर्म होय. सत्य जेव्हा असत्याला प्रबोधन करून संपूर्ण सत्यात रूपांतरित करेल तेव्हा संपूर्ण धरणी स्वर्गमयी होईल. प्रत्येक मानव ईश्वर स्वरूप असेल. सुविचार सत्यधर्मा, श्री सतीश गोरेश्वर बनसरोळा. सदरील काव्य कसल्याही प्रकारे मानवहिंसेचे समर्थन करीत नाही. सदरील काव्य कसल्याही प्रकारे गोहत्येचे समर्थन करीत नाही. सदरील काव्य कसल्याही प्रकारे धर्मयुद्धाचे समर्थन करीत नाही. सदरील काव्य सर्व जगातील सर्व धर्मांचे समर्थन करते. सत्यार्थ रामायण मराठी काव्यमाला, कवी श्री सतीश गोरे सर म्हणजे मी स्वतः. ओम नमः शिवाय. श्री बनेश्वर प्रसन्न, गाव बनसरोळा, तालुका केज, जिल्हा बीड. कवी श्री सतीश गोरे सर.